नमस्कार, P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर अकरा सप्टेंबर ही तारीख ऐतिहासिक महत्त्वाची आहे आणि म्हणूनच ही तारीख राष्ट्रीय वन शहीद दिन म्हणून निवडण्यात आली. सतराशे तीसमध्ये या दिवशी अमृता देवी यांच्या नेतृत्वाखाली बिश्नोई जातीच्या तीनशे साठहून अधिक लोकांनी झाडे तोडण्यास विरोध केला. आता आपण अकरा सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. बाराशे सत्त्याण्णव स्टर्लिंग ब्रिजच्या लढाईत स्कॉटिश सैन्याने इंग्लंडचा पराभव केला. सतराशे त्र्याहत्तर बेंजामिन फ्रँकलिनने Rules by Which a Great Empire May Be Reduced to a Small One हा निबंध प्रकाशित केला. सतराशे ब्याण्णव होप हिरा चोरला गेला. अठराशे त्र्याण्णव स्वामी विवेकानंद यांनी जागतिक सर्वधर्म परिषदेसमोर आपले गाजलेले भाषण केले. एकोणावीसशे सहा महात्मा गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रह हा शब्द पहिल्यांदा वापरला. एकोणीसशे एकोणावीस अमेरिकन सैन्याने होंडुरास ताब्यात घेतले. एकोणीसशे एक्केचाळीस अमेरिकेने पेंटागॉन बांधायला सुरुवात केली. एकोणावीसशे बेचाळीस आझाद हिंद सेनेने जनगणमन राष्ट्रगीत म्हणून गायले. एकोणावीसशे चव्वेचाळीस दुसरे महायुद्ध, रॉयल एअरफोर्सने डार्मस्टाट शहरावर केलेल्या बॉम्बफेकीमुळे अकरा हजार पाचशे नागरिक ठार. एकोणीसशे एकसष्ट विश्व प्रकृती निधी वर्ल्ड वाईल्डलाईफ फंडची स्थापना. एकोणीसशे पासष्ट भारतीय सैन्याने लाहोरजवळील बुर्की गाव ताब्यात घेतले. एकोणीसशे बहात्तर नाट्यमंदार निर्मित आणि प्राध्यापक मधुकर तोडरमल लिखित व दिग्दर्शित तरुण तुर्क म्हातारे अर्क या नाटकाचा पहिला प्रयोग इचलकरंजीकर करंजी इचलकरंजी येथील डेक्कन स्पिनिंग मिलच्या गणेशोत्सवात झाला. एकोणावीसशे सत्त्याण्णव नासाचे मार्स ग्लोबल सर्वेअर हे अंतराळयान मंगळावर पोहोचले. दोन हजार एक वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या इमारतीमध्ये दहशतवाद्यांनी दोन प्रवासी विमाने घुसून केलेल्या हल्ल्यात हजारो लोक मृत्युमुखी. दोन हजार सात रशियाने सगळ्यात मोठ्या बॉम्बची चाचणी केली. याचे नाव सगळ्या बॉम्बचा बाप असे ठेवण्यात आले. अकरा सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे सोळा जर्मन संशोधक कार्ल झाईस यांचा जन्म. अठराशे बासष्ट इंग्लिश लेखक ओ ग्रेनी यांचा जन्म. अठराशे चौऱ्याऐंशी भारतीय कार्यकर्ते आणि राजकारणी सुधीमय प्रामाणिक यांचा जन्म. अठराशे पंच्याऐंशी इंग्लिश कादंबरीकार, कवी, नाटककार डी एच लॉरेन्स यांचा जन्म. अठराशे पंच्याण्णव भूतान चळवळीचे प्रणेते महात्मा गांधींचे शिष्य आचार्य विनोबा भावे यांचा जन्म.
एकोणावीसशे एक साहित्यिक आत्माराम रावजी देशपांडे तथा कवी अनिल यांचा जन्म. एकोणावीसशे अकरा भारतीय क्रिकेटपटू लाला अमरनाथ यांचा जन्म. एकोणावीसशे पंधरा भारतीय कला व संस्कृतीच्या पुरस्कर्त्या पुपुल जयकर यांचा जन्म. एकोणावीसशे सतरा फिलिपाईन्सचे अकरावे राष्ट्राध्यक्ष फर्डिनांड मार्कोस यांचा जन्म. एकोणीसशे एकोणचाळीस ॲडॉब सिस्टमचे संस्थापक चार्ल्स गेशेके यांचा जन्म. एकोणीसशे शहात्तर भारतीय क्रिकेटर मुरली कार्तिक यांचा जन्म. एकोणीसशे ब्याऐंशी तामिळ चित्रपट अभिनेत्री श्रेया शरण यांचा जन्म. एकोणीसशे बारा भारतीय मुत्सद्दी आणि स्वातंत्र्यसेनानी पद्मश्री अप्पासाहेब पंत यांचा जन्म. अठराशे चौसष्ट अलेक्झांडर पहिला यांची सर्बियन पत्नी ड्रगा मशीन यांचा जन्म. आता आपण अकरा सप्टेंबरला मृत्यू पावलेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे अठ्ठ्याऐंशी अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष दॅमिगो फॉस्तिनो सामिरिएंतो यांचे निधन. एकोणीसशे एकवीस तमिळ साहित्यिक सुब्रमण्यू भारती यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठेचाळीस पाकिस्तानचे प्रणेते बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांचे निधन. एकोणीसशे चौसष्ट हिंदी कवी, लेखक, टीकाकार व संपादक गजानन मुक्तिबोध यांचे निधन. एकोणीसशे एकाहत्तर सोव्हिएत युनियनचे राष्ट्राध्यक्ष निकिता क्रुश्चेव्ह यांचे निधन. एकोणीसशे त्र्याहत्तर चिलीचे राष्ट्राध्यक्ष साल्वादोर अलेंदे यांचे निधन. दोन हजार अकरा भारतीय सैनिक व पायलट अंजली गुप्ता यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय अभिनेते आणि खासदार कृष्णम राजू यांचे निधन. दोन हजार बावीस भारतीय धार्मिक गुरु आणि शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांचे निधन. दोन हजार वीस श्रीलंकेचे क्रिकेटर टोनी ओफोता यांचे निधन. दोन हजार वीस भारतीय तत्त्वज्ञानी, शैक्षणिक आणि राजकारणी अग्निवेश यांचे निधन. दोन हजार पंधरा भारतीय कवी आणि अभ्यासक जसवंत सिंग नेकी यांचे निधन. एकोणीसशे सहासष्ट अमेरिकन उद्योजक, डेल्टा एअरलाईनचे सहसंस्थापक कॉलेट ई उलमन यांचे निधन. एकोणीसशे सत्तावन्न भारतीय सैनिक आणि स्वातंत्र्य सैनिक, नागरी हक्क कार्यकर्ते इमानुवेल देवेंद्र यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अकरा सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.